सुप्रभात मंडळी. दिवसाची अशी हिरवीगार आणि निसर्गरम्य सुरुवात झाली ना की दिवसही तसाच छान आणि प्रसन्न जातो. रोज सकाळी उठून तुळशीला पाणी घालणं, देवपूजा करणं हे माझं एक आवडतं काम आहे. एखाद दिवस देवपूजा नाही करता आली तर चुकल्या चुकल्यासारखं होतं. इतकी सवय झाली आता या गोष्टींची.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. खरं सांगू, गेले काही दिवस ना प्रॉपर असा मोठा व्हिडिओ रेकॉर्ड करणं जमलं नाही, त्यामुळेच आपल्या चॅनलवर शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही पाहत होतात. खरं तर ते शॉर्ट्ससुद्धा मी आधी रेकॉर्ड करून ठेवले होते, जेणेकरून पुढे जाऊन जर कधी मला वेळ नाही मिळाला मोठे व्हिडिओ रेकॉर्ड करायला तर मी ते अपलोड करेन आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्या शॉर्ट्सच्या माध्यमातून नियमितपणे तुमच्या भेटीला येईन. तर सांगा मला तुम्हाला ते शॉर्ट्स कसे वाटले. आणि हो, आता मी आली आहे आपल्या शेतामध्ये. बऱ्याच दिवसांनी शेतात येणं झालं आहे. अजून भात पोटरीस नाही आलं आहे, आता हळूहळू येईल. आषाढ चालू होता ना, तर त्या काळात इतका पाऊस पडला होता की या मळ्यातलं पाणीच हटत नव्हतं आणि त्यामुळे या मळ्यांमध्ये जी रोपं लावली आहेत आपण, जी लावणी लावली आहे ना, तर ती लावणीसुद्धा जीव धरत नव्हती. पण आत्ता हळूहळू या मळ्यातलं पाणी कमी होतं आहे आहे बऱ्यापैकी, पण तेवढं पाणी त्यांना पाहिजे ना. तर आता श्रावण चालू झाला आहे, पाऊस कमी झाला आहे आणि त्यामुळे एकंदरीत वातावरण छान झालं आहे. कसं माहिती आहे, एका पॉईंटनंतर पावसाचा पण कंटाळा येतो, नाही म्हटलं तरी कंटाळा येतो, कारण ना कुठे बाहेर पडायचं म्हटलं की लगेच पाऊस येतो. आता बघा, मी व्हिडिओ रेकॉर्ड करायला घेतला आहे ना, तर तो आला आहे, पण तो तेवढा मुसळधार नाही येणार, कारण श्रावणातला पाऊस हा हलका हलका रिमझिम बरसतो. बघितलं, गेला पाऊस. पाऊस कुठला तो, अगदी हळू हलके हलके छोटे छोटे थेंब पडतायत, जेवढे आपण चित्रकलेच्या वहीत थेंब काढतो ना तेवढेच. तुम्हाला आठवतंय, मी तुम्हाला सांगितलं होतं की श्रावण महिना चालू झाला आहे हे कळण्यासाठी आपल्याला कॅलेंडरमध्ये बघावं लागत नाही. निसर्ग त्याच्यामध्ये होणाऱ्या बदलांवरून, त्याच्या वागणुकीवरून आपल्याला ते जाणवून देतो. तर त्याचं पहिलं कारण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की धो धो कोसळणारा पाऊस हलक्या हलक्या सरींमध्ये बरसतो. आषाढ महिन्यापर्यंत गुडूप झालेले सूर्यदेव पुन्हा कामावर रुजू होतात. सूर्याची किरणं मधून मधून दिसू लागतात, ऊन सावलीचा खेळ चालू होतो. पाऊस तर कधी ऊन, ही श्रावणाची पहिली ओळख. आणि दुसरं कारण श्रावण ओळखता येण्यामागचं की आपले सण इतक्या जोरात चालू होतात. आता परवाच नागपंचमी झाली, उद्या श्रावणातला दुसरा सोमवार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे श्रावणातले हे दिवस ना पटापट संपून जातात, कारण भाद्रपद येणार असतो आणि गणपती बाप्पा येणार असतो. तर त्यामुळे आता बघता बघता दुसरा श्रावण स सोमवार आला आहे, लगेच श्रावण संपणार आहे आणि बाप्पा अगदी दारात कधी येतोय असं झालं आहे सगळ्यांना. तुम्ही मला सांगा, जर तुम्ही मुंबईतून असाल, पुण्यातून, कुठे कोकणाच्या बाहेरून आपले व्हिडिओज पाहत असाल तर सांगा मला, गणपतीची येण्याची तयारी सुरू झाली आहे का? तिकीट काढून झाली? ते एक असतं, कारण देव येताना एकटा येत नाही, तो सगळ्यांना सोबत घेऊन येतो. घराबाहेर गेलेल्या आपल्या माणसांना घरी आणतो, सागर येतो, आमची वाडी अख्खी भरून जाते. आणि फक्त ही आमच्या वाडीचं नाही, कोकणातल्या प्रत्येक वाडीचं, प्रत्येक गावाचं चित्र आहे की मोजकीच टकली दिसतात इनमिन गावात एरवी, पण गणपती आणि शिमग्यात सगळी वाडी, सगळा गाव भरून जातो. तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आपल्या घराचं काम चालू आहे, तर ते अजूनही चालूच आहे. आता ऑलमोस्ट होत आलं आहे, एक दोन तीन दिवसाचं काम राहिलं आहे. मला वाटलेलं की काम एक ना चार पाच दिवसात पूर्ण होईल, पण आत्ता जेव्हा स्वतःच्या डोळ्यासमोर ते काम पूर्ण होताना बघतीये ना, तर तेव्हा कळतंय खिडूक मिडूक किती ते कसे डोकं लावून काम करावं लागतं. आपण फक्त सांगतो की आम्हाला हे असं असं हवं आहे, मला हा पीस इथे लावायला हवा आहे, मला हे असं इथे हवं आहे, पण तो जो पीस असतो तो पर्टिक्युलर त्या जागेमध्ये बसवायला काही वेळेला कट करावं लागतं. तर ते कट करताना पण त्यांना किती त्रास होतो, कारण लादीची कडाप्याची धूळ उडत असते. तर त्यामुळे आपण त्यांना त्यांचा वेळ घेऊ द्यायला पाहिजे अशा वेळी, कारण शेवटी आयुष्यभर आपल्याला तिथे राहायचं आहे, वावरायचं आहे. त्यामुळे जेवढा वेळ लागेल ना तो वेळ घेऊन ते काम एकदाच झालेलं बरं असतं. तर तुम्हाला मी दाखवते की घरी काय काम कसं चालू आहे, ते काम पूर्ण होऊ दे. आणि ते काम म्हणण्यापेक्षा ना ते माझं स्वप्न आहे, माझ्या मम्मीने बघितलेलं स्वप्न आहे. आणि ते नेमकं काय आहे ना हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि हो, तुम्हाला जर आपलं ते काम काय झालं, कुठे झालं, म्हणजे काय झालं तुम्हाला माहिती आहे, किचनचं काम करतोय, तर ते कसं झालं, काय बोलतात ते सगळेजण बनवतात हा टूर. जर तुम्हाला आपल्या किचनची टूर टाईपचा जर तो व्हिडिओ बघायचा असेल ना तर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, व्हिडिओ नक्की बनवेन.
तसा मग.
पण आधी आपण घरी जाऊया, कारण दुपारचे बारा वाजलेत. आणि आत्ता कसं होतं ना, मी सांगू इच्छिते, जर कोणी कोकणातून आपला व्हिडिओ पाहत असतील, जर कोणी लहान व्हिडिओ मुलं आपला व्हिडिओ पाहत असतील, कसं इतर आषाढ महिन्यापर्यंत पाऊसच पडत असतो, त्यामुळे जीव जीवडा काही बाहेर येत नाही, म्हणजे कोणी जनावरं, साप, सरडा म्हणा, तर जास्त करून ते बाहेर येत नाहीत. पण आता जेव्हा ऊन पडतं ना तर त्यांनासुद्धा थोडा शेक मिळतो अंगाला, म्हणून ते लोकं बाहेर येतात. त्यामुळे सहसा उन्हातून बाहेर फिरत जाऊ नका. मी पण आता घरी जाते, चला.
मंडळी, सकाळनंतर मी आता डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला भेटतीये. शेतात आली आहे परत, कारण शेत हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. शेत म्हणण्यापेक्षा शेतापेक्षा जास्त निसर्ग हा माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि काळे ढग आलेत, आता थोड्या वेळाने रात्र पण होईल, काळोख पडेल. पण ना इथे माझ्या आजूबाजूला सगळे असे चतुर सगळीकडे घोंगावत आहेत. चतुर म्हणजे हे असे कीटक आहेत, पण ते उडतात आणि पंख असतात त्यांना. तर पाऊस येताना आणि ते जाताना ते दिसतात. आता पाऊस परत जाण्याची वेळ जवळ येईल थोड्या दिवसांनी. श्रावण चालू झाला आहे, श्रावणात पाऊस कमी होतो, पण गणपतीत पण तो असाच राहू दे. मध्ये मध्ये एखादी सर बरसली तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण दिवसभर असा कोसळत नको राहू दे. हे एका जागी स्थिरच राहत नाही, यथा दिसला तरी. मस्त असं ऊन पडतंय आणि पाऊस कमी झालाय मुख्य म्हणजे, त्यामुळे जरा बरं वाटतंय सगळ्यांना. तर असं आहे सध्या वातावरण एकदम छान झालंय. पण कसं माहिती आहे, साथीचे आजार पसरत आहेत, सगळ्यांना सर्दी, ताप, खोकला आहे, तर तुम्ही पण काळजी घ्या. आणि बघूया, व्हिडिओ सुरू केला आहे, बघू पुढे काय होतंय. मंडळी, welcome to one more new day. काल ना काकांनी आणि जग्याबाबांनी इथे या रस्त्यावर माती टाकून घेतली आहे, जरा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण इथून टू व्हीलर आणणं हे खूप मोठं जिकरीचं काम आहे. आणि ऊन पडलंय छान. इथे शु शुभांगी काकीने हा एक लाल कलरचा रेनकोट उभा केलाय, हा दिसला हा वाला. तर त्या रेनकोटची गंमत अशी होतीये की आमच्या घरातून किंवा अंगणातून जिथून कुठून आमच्या इथून तो दिसतो ना, तर असं वाटतं की एक माणूसच उभा आहे शेतात राखण करायला. तर आता अशी बुजगावणी उभी करणं चालू झालंय आणि ऊन पडतंय छान. चार पाच दिवसात अजिबात पाऊस पडला नाही आहे, तर त्यामुळे असं वाटतंय की पाऊस गेलाय, तोंड घेऊन गेलाय. आणि भात कापणीचा सीझन कसा असतो दिवाळीतून, तर तसं वाटायला लागलंय. पण अजून गणपती यायचे आहेत, पण ना गणपतीतून पाऊस नको पाहिजे. दिवसातून एखाद दुसरी सर ठीक असते, पण दिव गणपतीतून धोधो पाऊस पडायला नको, नाही तर मग घराबाहेर पडायला पण नको वाटतं. आणि I have a good news for you. आपल्या घराच्या कन्स्ट्रक्शनचं जे काम चालू होतं, जे किचनचं रेनोव्हेशन चालू होतं, ते आता पूर्ण झालं आहे. म्हणजे अजून छोटे मोठे एक दोन तीन कामं बाकी आहेत, कन्स्ट्रक्शन पूर्ण झालं आहे, बाकी आहेत ते पण होणार लवकर. आणि तुम्ही मला सांगा, तुम्हाला बघायचं आहे का आपलं नवीन किचन कसं दिसतंय? मी नक्की बनवेन त्याचा एक व्हिडिओ, पण तुमची जर इच्छा असेल तरच बनवेन.
मंडळी, एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. मघा नक्षत्र सुरू झालं आहे शुक्रवारपासून आणि आमच्याकडे असं म्हणतात की मघा नक्षत्र सुरू झाल्यानंतर या नक्षत्राचे जे सुरुवातीचे पाच दिवस असतात तर त्या पाच दिवसात कोणत्याही झाडाझुडपाला हात लावायचा नाही, कारण या पाच दिवसांपैकी कोणत्या तरी एका दिवशी पडणारं पाणी हे कडू असतं आणि जर त्याचवेळी आपण त्या झाडाला हात लावला तर त्याला येणारी फळं ही सुद्धा कडूच होतात. तर आमच्याकडे म्हणून मघा नक्षत्राला कडव्या मघा असं म्हणतात. आता आज आहे रविवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवारपासून आपण हात लावू शकतो. तर असं आहे सध्या सगळं. या नक्षत्रांबाबतीतल्या तुमच्या परिसरातल्या, तुमच्या भागातल्या काही समजुती असतील तर या व्हिडिओमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. बऱ्याच दिवसांनी आपले लाँग व्हिडिओज येत आहेत तर त्यालासुद्धा खूप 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 जास्त प्रेम द्या आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.